हेमंत माढा प्रस्तुत एक दिसाचा लगीन हे गाणे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. पालघर ठाणे जिल्ह्यात गीतकार, गायक, नट अशी विविध अंगी ओळख असणारे नावाजलेले हेमंत माढा प्रस्तुत एक दिसाचं लगीन हे गाणे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या गाण्याची शूटिंग धामटणे येथे झाले असून पालघरमधील नावाजलेले अनेक कलाकार या गाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या गाण्याच्या कलाकारांसोबत केलेली ही खास बातचीत.
नमस्कार, एम डी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक दिवसाचं लगीन हेमंत माढा प्रस्तुत अ, हे गाणं आज धामटणे या ठिकाणी शूट झालेलं आहे. त्याचे संपूर्ण कलाकार आपल्यासोबत आहेत. अ, प्रत्येक पात्र वेगवेगळी त्यांनी अ, आहेत. अ, त्यांचं प्रत्येकाचं वेगवेगळं त्यांनी कॅरेक्टर आहे ते त्यांनी अ, सजवलेलं आहे. अ, याबाबत अ, आपल्यासोबत जे आहेत हे गीतकार आहेत, डायरेक्टर आहेत, हे हेमंत माढा आहेत. अ, थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं हे गाणं कसं असणार आहे. अ, हेमंतजी, तुमचं स्वागत आहे. आज जे तुमचं गाण्याचं शूटिंग झालं, एक दिवसाचं लगीन, अ, सध्या लग्नाचा सीझनच येणार आहे, तर नेमकं काय कसं असणार आहे त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
हो. एक दिवसाचं लगीन म्हणजे एक कॉमेडी लगीन आहे की लग्नाच्या आधी म्हणजे कसं जमाजमीचा कार्यक्रम झाला, तर हा एक दिवसाचं लगीन हा पहिला पार्ट असणार. याच्यानंतर एक सेकंड पार्ट येईल की ते लग्न असेल. आता हे सध्या अ, एक दिवसाचं लगीन म्हणजे एक भानगड, म्हणजे कसं जमवलं, कसं झालं, काय झालं, आईवडिलांचा त्याचा कसा विरोध होता, नंतर ते कसं एकत्रितपणात आणण्यात आलं, हे एक अ, पारंपरिक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही ते बघा, नक्की ते एक सुंदर असं एक अ, संकल्पना आहे. बस एवढंच.
अ, आपल्यासोबत अ, एक अ, जे कॉमेडियन आहेत अ, मिस्टर अलीबाबा रुपेश अ, हे आहेत. रुपेश, काय तुझं पात्र आहे नेमकं?
अ, दादा, सर्वप्रथम आपल्या एम डी न्यूज आणि मुंबई हेडलाईन या चॅनलमध्ये मा मला संधी, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. आणि मी हास्य कलाकार रुपेश कडव, मिस्टर अलीबाबा. अ, हेमंत दादा यांच्या एक दिवसाचं लगीन ह्या गाण्यामध्ये मला अ, थोडासा ॲक्ट करण्याची संधी मिळाली. आणि हे गाणं खरं तर अ, एक अ, सध्या गाण्या याचा लग्नाचा सीझन चालू होतोय आणि अ, म्हणजे अ, दोन कुटुंबांमध्ये अ, दोन कॅरेक्टरचं एक लवशिप असतं आणि त्यानंतर एक अ, त्यांचं थोडंसं म्हणजे अ, दोन्ही घरांकडून थोडासा विरोध असतो आणि त्या विरोधांमधून एक अ, क- अ, काय म्हणता येईल त्याला, एक विनोद होतो किंवा एक अ, अतिशयोक्ती होते आणि त्या अतिशयोक्तीच्या माध्यमातून हे गाणं एक मनोरंजनपर आहे आणि ते नक्की बघा.
विनोद तयार.
अ, बाकी महेश बेलकर आहेत, ते अ, माझं व्याहीचं पात्र निभावत आहेत आणि आमचं थोडंसं कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये खूप चांगलं जमलं आहे. तर नक्की महेश त्याबद्दल दोन शब्द ऐकूया.
अ, हेमंतदादा आणि रुपेश यांच्यासोबत काम करून मला मस्तच वाटत. तसेच आपला नितेश अ, यांच्यासोबत लक्ष्मी फार भारी वाटत, भानगडसारखा. <laughs>
अ, या गाण्यामध्ये अ, मुख्य कलाकार म्हणून नितेश अ, हा काम करतोय. अ, नेमकं नितेशचं काय कॅरेक्टर आहे, कशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं त्याला जाणून घेऊया. नितेश, एक दिवसाचं लगीन हे अतिशय गाणं चांगलं येत आहे. काय तुझं याच्यामध्ये मुख्य रोल आहे?
अ, एक दिसाचं लगीन अ, हे हेमंत दादा ह्यांचं गाणं आहे. तर अ, त्यांच्याच हेमंत माढा म्युझिक या चॅनलवर ते येणार आहे. तर अ, ह्या गाण्यामध्ये अ, दोन कुटुंब दाखवलेले आहेत. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये मी आणि दुसऱ्या कुटुंबामध्ये एक मुलगी आहे, तिच्यासोबत माझं ऑलरेडी लव अफेअर वगैरे असतं. तर अ, घरचा विरोध असताना अ, काय काय होतं, म्हणजे भानगडी कशा होतात किंवा त्यांची जमवाजमवी कशा पद्धतीने होते आणि अ, सोबत अ, समजूतदार पण आहेत, म्हणजे जे समजवण्याचं काम करतात तो दोघा दोघा परिवारांमध्ये, तर ते अ, राजेश मासमारे दादा आहेत.
तुम्ही कशा हा? राजेश
आणि गान गाणं खूपच छान झालेलं आहे. त्यामध्ये माझा असा रोल आहे की एक टपोरी टाईप मुलगा असतो किंवा जरा स्टायलिश किंवा काही म्हणता येईल त्या पद्धतीचा रोल आहे.
स्टायलिश.
तर गाणं करताना खूपच मजा आली आणि सर्वांसोबत हसा अ, हसी मजाक आणि अलिबाबा सोबत असताना हसी मजाक तर होतोच.
<laughs> होणारच होणार. अ, यामध्ये अ, राजेश मासमार आहेत, जो लग्न करत असताना मध्ये कुटुंबामध्ये, दोन कुटुंबामध्ये जे इकडे ग्रामीण भागामध्ये वऱ्हाडी म्हणतात, त्याचं काम राजेश मला वाटतं आहे. काय राजेश, नेमका तुमचा रोल आहे?
अ, माझं सर त्याच्यामध्ये ना जर बोलायला गेलं तर एक हा जो एक विनोदी सॉन्ग सांगायला हरकत नाही, एक मजेशीर सॉन्ग बनवलेला आहे, कॉमेडी विथ एक मजेशीर, कोणी सिरियस मनावर घेऊ नये असं, पण एक मजेशीर लोकांचं मनोरंजन व्हावं म्हणून एक आम्ही प्रयत्न केला आहे. तर दोन विहायमध्ये म्हणजे दोन कुटुंबामध्ये जो अ, पोरीच्या प्रेमाचा जो वाद आहे तो त्यांच्यात असतो. तर एक कुठलाही रिअल स्टोरी जरी असली त्याच्यात एक अ, समजवण्याचा एक काम कोणीतरी पाडकरी असतो तो करतो. जो पाडकऱ्याचा जो रोल आहे तो मी केला आहे आणि बोलायला हरकत नाही आपल्या बोलीभाषेत काय कुऱ्हाडक्याचं जे काम आहे ते मी आणि सारिका पाचलकर कर यांनी केलेलं आहे दोघांनी. तर आम्ही एक आमच्या पद्धतीने दोन कुटुंबाला आम्ही समजवतो, कुठल्या पद्धतीने समजवतो ते समजू घालून आणि त्यांचं ते लग्न आम्ही शेवटी जमवून देण्याचा प्रयत्न करतो आणि ते सक्सेस होतं. हा आमचा एक त्याच्यातला कॅरेक्टर आहे आणि चांगल्या पद्धतीने झालंय आणि लोकांना आवडेल अशी अपेक्षा करतो आणि लोक खूप आमच्यावर प्रेम करतात आणि आताही करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अ, मी निलेश कसाट आणि आज हेमंत दादा धामटणे आमच्या इकडे आलेले आहे. एक दिवसाचा लगीन यासाठी आलेले आहेत, खास करून पाडवी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. ते आहेत आमचे सुदाम कदम, अली बाबा आणि मडवी दादा आहेत. ही पूर्ण टीम आहे, या सगळे नट आहेत. ही सरस्वती, ए सरस्वतीची बहीण ना <laughs> लक्ष्मी. ओ डेंजर मेंढ्या, हाय कर. हां ठीक.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.